निर्भीड निष्पक्ष उतंकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज सर्व हिंदू बांधवांचं मी विश्व हिंदू परिषद सर्वांच्या स्वागत करतो हिंदू कुटुंबावर जी घटना घडलेली आहे आणि या घटनेला गेली सात दिवस उलटली आणि सात दिवसापासून बजरंग दल हिंदू परिषद सर्वजण या ठिकाणी घारगाव मध्ये ठाम मांडून खऱ्या अर्थानं मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो गेली सात दिवस झाली सात दिवसानंतर या कुटुंबाने खऱ्या होईल ही गोष्ट मनात न ठेवता गट... गट... मना या ठिकाणी त्यांनी प्रथमता पोलीस स्टेशनला येऊन केस देणं असं सर्व आसन हे केलं त्याबद्दल मी त्यांच्या घराचाही आभार मानतो मित्रांनो या घटना खऱ्या अर्थान

लोकांना पुरे पळून न्यायला लावणाऱ्या सुद्धा आपले हराम लक्षात ठेवा आपल्या हराम माध्यमातून ती मुली हे मुलं हे मुली पटवतात या मुली पटवून आपल्या पोरांच्या माध्यमातून त्यांच्याकडे मोबाईल देणं असं त्यांच्याकडे काय करायचं असं हे त्या मुलींना करतात आणि नंतर त्या मुली, मुली पळून नेतात आज ही मुलगी पिली हिचा गेल्यानंतर होती त्याची जन्नत केली हाज मुलगा त्याला काय आयुष्यभर वर्ष नाही इचे दोन महिने फक्त याचा वापर करणार आणि त्या वई जन्नतची जन्नत करणार आणि नंतरिला जन्नत मध्ये पाठवणार हा त्यांचा व्यवसाय आहे साहेब लवकरात लवकर या मुलीला माग आणण्यासाठी तुम्हाला जे प्रयत्न करायचे ते करा आम्ही या ठिकाणी आपल्या डीवायएसपी साहेब खरच खूप चांगला डीवायएसपी साहेब आहे साहेब जशी गेली तशी आमच्या हातात पाहिजे ज्याप्रमाणे या मुलीला त्या दिवशी नगरला नेलं म्हणजे त्या दिवशी आम्ही चोरे का मुलगीचा ब्रेन वॉश आमच्या पद्धतीने होत नाही तोपर्यंत ती मुलगी त्यांच्या ताब्यात जाणार नाही ही तुमच्या सर्वांच्या वतीनं मी ग्वाही देतो आणि जरी लग्न झालं असेल किंवा त्यांनी त्यांचा काय तो हे केला असेल आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणार नाही आमची तशी ठेव आम्ही आयुष्यभर पण त्यांच्या ताब्यात जाऊन देणार नाही आणि म्हणून ती मुलगी आमची आम्हाला मागे द्यायची आणि या ठिकाणी आमचा एक ठाकर समाजाचा पोरगा ते भाऊनी सांगितलंय का आमचा तो ठाकर समाजाचा पोरगा आसामला तिकडे जेलमध्ये त्या ठिकाणी आहे उडिसा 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 त्या मुलीच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगतो त्या मुलीच्या नावावरती त्या मुलीचे वडील एक्सपायर झालेले त्या मुलीच्या नावावरती पैसे पंधरा वीस लाख रुपये त्या मुलीच्या नावावरती आहे कोणी उठायचं नाही फोन जरी आला असेल एवढा आमदार खासदाराचा फोन नाहीये पंतप्रधान मोदी साहेब तुम्हाला फोन नाही करणार खाली बसायच त्या मुलीच्या नावावरती वीस लाख रुपये खात्यावर आहे पोलीस स्टेशनच्या आणि तुम्हाला सर्वात महत्वाची विनंती आहे माझी बबली माझी दिदी माझी पप्पी माई सोनी हे बंद करा तुमची मुली कुठं जात नाही किती मुलींना तुम्ही संध्याकाळी तुम्ही तिथं दर्शनाला दिवे व्हायला आपल्याला म्हणायचं त्याच्यावर उलटायचं हे किसे आम्ही आमच्या साकूर मध्ये पाच ज्या मुली पाच मुली जायला लागलेल्या होत्या असा अंदाज होता का पाच दिवसांनी या पुढे जाणार आहे त्या मुली घरात आणायचं काम त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे आजही आम्ही साकूर पठार भागातून गोवंश हत्याला इकडे काय जातात हे जातात पण आधी गुलाब भोसलेच लोकेशन घेतलं जात हा कुडे नाहीतर गाई जा किंवा गाडी जायची विषय नाही साहेबांना माहिती घारगावच्या गाडी पेटती नाही तर काहीतरी उद्योग होतो आणि साहेब याच्या पुढे आव्हान देतो या ठिकाणी मी या ठिकाणी आव्हान देतो का आजपर्यंत किंवा काय केलं असेल योगेश भाऊ तुम्ही सांगितलं का त्यांचे हात पाय तोडू आमचा पॅटर्न या याकडे जर पुन्हा आमच्या मुलींकडा जर वाकड्या नजरे त्या दिवशी मुंडे आपला ताराजी मुंडे त्याला मारहाण झाली अशा अनेकांना एक एक, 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 एक एक करून मारलं जात आणि त्या टायमाला आपलेच म्हणणार नाही तानाजी तिकडलाय नाव ना मारलाय मारू दे करू दे त्याच्यावर होती बारी होऊ द्या हे आज पुन्हा झालं नाही पाहिजे तानाजी किती नालायक असू तानाजी आपलाय सांगत नाही सांगायची गोष्ट आपला किती वाईट असू द्या पण तो आपला आहे आपल्या लगेच सुरू करायचं तो तिकडला कर आहे राम मन थांब त्याची ठेशी द्या ठेसू द्या आपल्याला काय करायचं आपलं पहा माझ्या ही गोष्ट पुन्हा होता कामा नये आज बोल बहुत अच्छा आहे सगळे वाला आहे अरे कवर चालणार आहे अरे म्हणून सांगतो याच्या बुध आपल्या जोपर्यंत एक होती नाही तोपर्यंत तो या गोष्टी चालणार आणि साहेब केरकर साहेब तुमचा अभिमान आहे आम्हाला <पुणाँ> का आम्हाला एवढी पूर्ण गॅरंटी का खडक साहेबांच्या माध्यमातून आपली वैष्णवी पुन्हा मागे येणार आहे काय म्हणले नाही साहेबांनी फोन लावला लगेच पोर येणार आहे येणार आहे ना जबाबदारी आमची आणि त्याच्यामुळे आम्हाला अभिमान आहे आमच्या खेडकर साहेबांचा का खेडकर साहेब आपली वैष्णवी आपली वैष्णवी माग आणणारे आम्हाला साहेब जन्मत माग लागत नाही आम्हाला वैष्णवी माग लागती सगळ्यात महत्वाचा गाजा हा गांजा लवकरात लवकर बंद करा नाही तर आता पुन्हा बोलले डबल डबल बोललं बरोबर वाटत नाही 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 बहिष्कार तितके तर आहेच ना बहिष्कार तर होणारच आहे परंतु एक जास्त वेळ घेणार नाही कारण का मलाच आहे पुढं तारखा आहे कारण का माझ्यावर एवढे किसी झालेत का मलाही तारका कव्हर करावा असं झालं त्यामुळे मलाही संगमनेरला जायचं आहे जास्त बोलत नाही परंतु या ठिकाणी एक सांगतो जी कोणती वायसी गँग आहे वायसी गँग हिचा बंदोबस्त साहेब लवकरात लवकर लावायचा आणि या ठिकाणी आमची वैष्णवी लवकरात लवकर माग आणायची आता तिकड आहे त्या सुधार गृहात नेऊन टाकली तुम्ही त्या दिवशी सुधार गृहामध्ये ते कार्ट घ्यायला पाहिजे नाही काय तर ते जवळ जायचं कुणा तिला काही ते वशी करा का काय म्हणले तुम्ही ते करायचं ते होता कामा नये आमची पोरगी एकटी तिथं राहिली तरी आम्हाला अडचण नाही परंतु जशी ती सुखरूप आहे तशी तिथं सुखरूप राहू द्या आणि क्लिअर झाल्यानंतर आमच्या घरात आणून घाला परंतु त्या घरात पोरगी आम्ही जाऊन देणार नाही आणि बाकीचा उद्योग जर होत असेल तर त्याच साहेब ही पब्लिक आणि आमच्या महिला भगिनी भरपूर आहे मग त्या ठिकाणी हा आता पटलं याला म्हणतात पण तलवार के साथ जायंग याला म्हणतात महिला या ठिकाणी जास्त काय बोलणार नाही परंतु सर्वांनी संघटित राहा संघटित व्हा आणि सर्वांना एक विनंती करतो अभिमान तुमच्या मध्ये येऊ द्या हीच शेवटच्या तुमच्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ दोन शब्द साफ थांबवतो जय श्रीराम चिंता कशाला अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्क काम अगदी अल्प दरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर सापूर संपर्क नव्वद एकतीस पन्नास पन्नास साकूर येथे ये शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय यामध्ये पंजाबी थाली चायनीज सह असल मराठमोड जेवण विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवयांसाठी ठरते खास आकर्षण या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल ठिकाण साकूर चौकली साकूर